हे सत्तर वर तीन विकेट राव. हे असला असता का कुठं?
काय विकेट विकेट, इकडं तुझी विकेट पडायची वेळ आली.
माझं कुठं घेऊन बसला बाबा, हे महत्वाचं आहे. नमस्कार
आला डॉन.
नमस्कार. काय रे भिक्या, केला का नाही तू प्रपोज केलं का नाही तू तिला?
डॉन. हे बघ, ते प्रपोज केला खड्ड्यात. तुला हजार वेळा सांगितलं पप्पांच्या नावाने चिडवत जाऊ नको म्हणून.
आता भिक्याच आहे म्हणल्यावर भिक्याच म्हणणार ना तुला. हा, brand is brand, Bhikya is Bhikya.
हा हा, ब्रँड is brand.
हा,
ब्रँडचं माहिती का तुला? पण तिच्या पुढे गेला ना ब्रँडची एवढी फाटती, ब्रँडची ताकदच होत नाही विचारायची. बोल किती महिने झाले तिच्या मागं फिरतोय, पण आमचं काय पाणीच मुरत नाही कुठं, आहे का नाही?
काय
नुसतं इथं आपलं शायनिंग खायची, तिथं गेलं का?
भावच देत नाही ती, काय करणार?
अरे ती भाव द्यायला आधी तू तिला जाऊन विचारावं लागतं ना, का ती समोरून येईन आणि तुला म्हणा नाही चल मी तुला भाव देते बरं काय. अरे काय जरा तरी डोकं वापर नका, नुसतं सजून ठेवलंय ते वरच. बोल
कसं व्हायचं याच?
पण ती मला हो म्हणाल का, हा प्रश्न आहे महत्वाचा.
तू विचारलं विचारलं तू तिला विचारलं?
अजून तरी नाही.
मग चल ना विचार ना तिला, कवर इथंच इथंच याच्यातच आयुष्य घालव तुझं, म्हातारा होशील सांज सकाळ.
बरं थांब थांब, एक दोन दिवस जाऊ दे, जरा तयारी करतो प्रपोजची.
अरे खेडम्या, एवढा विचार नसतो करायचा, हो म्हणन का नाही म्हणन का.
काय मुहूर्त बघायची काय?
लग्नाच्या आधी विचार करतो का पोरं होत्यान का? अरे ते होत्यात आपोआप.
यांनी मागच्या दोन वेळेस काय केलं, किती वेळा माती खाल्ली, दोन वेळा तिच्या बरोबर पुढे गेलाय तिच्या, एकदा तरी केला प्रपोज? असं फुल घेऊन तिथपर्यंत जात, दहा रुपये त्या गुलाबाला घालवत जातच नाही पुढं.
अरे
अरे त्याचा गुलकंद केला असताना आतापर्यंत बाटली भर गुलकंद खाल्ला असता खेकडे.
अरे तू तुझ्यावरती पोर पो हे
हे
नाही, आज
पोरगा असून तुला काय अर्थ नाही, तुला एका पोरीला प्रपोज करता येईना.
आपण काय करू, आज प्रॅक्टिस करू. आपण म्हणजे मी आज प्रॅक्टिस करू आणि उद्या सकाळी दहा वाजता प्रपोज करू तिला. हा ठरलं, दहा वाजता.
काय काय दहावीचे बोर्डाचे पेपर आहे का तुला? प्रॅक्टिस करून मग उद्या सकाळी दहा वाजता निका याला जाऊ पेपरला जाऊ. अरे काय घ्यायचं आणि सरळ जाऊन म्हणायचं, एक तर हा म्हणन नाही तर नाही म्हणन ना, मूर्ख.
पण पण घरी कळलं तर भिके आपले हे पप्पा पप्पाला मारते मला घरी कळलं तर.
काय नाही भिक्या मारत म्हणायचं तुला सून आणली.
अरे तुझ्या पप्पानी काय प्रपोज नसेल केला कधी करायला?
मग येडा ये,
हा, काय गुणाचं आहे मला माहिती ना तुझा पप्पा बी. हा.
याच हो दे ना
अरे मी तुला मर्द समजत होतो, पण तू तर मर्दानगीच्या नावावर हे धब्बा निघाला तुझ्या आईला.
तू.
हे
बघ इगो हर्ट व्हायला लागलाय, घे राग येऊ दे.
नाही, आज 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 आता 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 प्रपोज करू आज.
अरे तू एवढा मोठा
चल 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 चल
नाही आता
माणूस आहे, मर्द आहे.
चल, त्याला राग आला आता.
चल ना, करतो ना.
हा
खरंच करशील का आज टाइमपास लावशील? मी आज लय हानी ना मी.
अगं चल
नाही ना, आज भिक्याला सुनच आणायची.
गपरे.
येणे ना एक तास घातलाय बरं काही प्रॅक्टिस करता करता. मी आहे ना जाईन आणि मी जाऊन तिला विचारीन ना, तू जर आता नीट केलं नाही तर. आणि ते गुलाब अरे याच्यावरच विचारीन बावळाट.
तू विचारून काय उपयोग आहे? हा
आणि ते आलाय तर आलाय, ते कसलं फुल घेऊन आलाय, याला गुलाब भेटलाच नाही कुठं.
इथं कुठं गुलाब भेटणार गावात आपल्या?
मग काय झेंडू?
हा त्याला काय होतं?
झेंडू नाही तो कोणताच घेऊन आलाय काय माहिती
अरे त्या झेंडूचा दांडू काढून तुझ्या डोक्यात घातला पाहिजे.
बावळाट. तू तू करतो भिक्या का जाऊ
ए थांब ना.
नको तिकडे हर्ट होतोय.
पिवळ्या फुलांच्या साक्षीने
अरे काय जुलाबाव बसलाय का पिवळी फुलं?
साक्षी तिला काय मराठीचा धडा नाही वाचून दाखवायचा, तिला फक्त तीन शब्दात म्हणायचंय I love you बास. कशाला पुढचा शब्द वाढवतो पिवळं पांढरं फुल.
Madam I love you.
Madam म्हणे ये ती म्हणा ये शाळेत शिकायला, तुला धडा शिकवते एखादा.
Madam काय नोकरीला गेलाय का तिच्याकडे? एक काम कर, हिच्या चेहऱ्याकडे बघ.
थांबा थांबा एक मिनिट थांबा. आता
आता तरी याला जमत नसतं.
लव्ह you I. परत परत परत.
तिचं नाव काय कन्फर्म आहे तुला? ए यार नाही जमत राव याला, चल घरी मरू दे मी चालले.
नाही नाही नाही
मला काय
हे नाही नाही नाही, थांब थांब थांब.
एक मिनिट एक मिनिट थांब.
एक काम कर, हीच तुझी ती पूजा कोंडीबा पाटील. असं
असे दात दात पाडी ना कोंडू कोंडू हाणीन कुठं तरी. ते तसले ही ती समज बिमज नाही, तुला समजायची नाही याला समज, ते मला समज, याला समज, हा समज.
ह्याला
जस्ट इमॅजिन तू ज्याच्यावर प्रेम करतो ना तो कुठं बी दिसतो, दिसन याच्यात नीट बघ. कर कर कर, मनातून मनातून फिलिंग येऊ दे रे.
फिलिंगच येत नाही.
ये त्यांना.
मी मिला असतो जरा.
दाढीवाली कस काय असू शकते?
अरे उरक ना तू,
अरे तू जत,
टाळायला शेवट.
तुला समजायला काय जात आहे? आली तिला दाढी,
I I love you
अरे यू काय कुत्रा बोलावतो का?
याच्याने काही होणार नाही.
अरे जरा असा मर्दागत बोल रे. हा हात बीत पकड वाटल्यास.
तू आहे त्याला चालतंय.
I love you.
अरे काय किराण्याच्या दुकानात गेलाय का? पार्लेजीचा पुडा दे. अरे प्रेमाने बोल.
मग कसं करायचं आता?
सचल दे सचल दे सचल दे सचल दे. हा इकडे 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 फिलिंग येऊ दे तुझ्या.
मी का आईला हे बनपाव आणि तोंडाचं कसं वाटेल.
अरे उरक उरक पा, तुम्ही टाइमपास लावू नका उरका सिरियस.
हा हे बघ जायचं असं. पूजा, बरंच दिवस झालं तुला बोलायचं होतं, पण शेवटी बोलूनच टाकतो. I love you.
गरीबाचा शाहरुख खान येऊ. अरे काय प्रपोज केलाय त्यांनी पहिल्या झटक्यात त्याला म्हणती मग.
वा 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 टाळ्या टाळ्या.
पुढं ऐक अजून.
आता जमलं.
जमलं जमलं जमलंय मग जमलं जमलं.
वा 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 टाळ्या.
अरे पुढे ऐक ना अजून जरा, बोल बच्चन पण टाकायला लागतात.
हा हा सांग. हा हा
बर बोल बोल बोल.
तुझा होकार असेल होकार दे, आणि नकार जरी असेल ना, हे फुल तुझ्या वहीत माझी आठवण म्हणून ठेव, कारण हे फुल माझ्या प्रेमाचं प्रतीक आहे आणि तू म्हणजे सौंदर्याचं प्रतीक आहे.
वा वा वा.
घे ठीक आहे, दोन मिनिटाचा प्रपोज नाही मग काय येते रे तुला ढेकळं.
हे बघ असं बोल असं बोल यायचं.
चला आता आता मला कळलंय कसा प्रपोज करायचा ते.
जायचं
हा हा
आता लढायला चला.
लढायला चालला, पण तू जर आता मधूनच मैदान सोडून आला, मी इथूनच असा गोटा फेकून आणि न बिंगून तुला तू डायरेक्ट दवाखान्यात.
नाही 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 तसं काही होणार नाही. चला मुलींनो, आपलं हे दोघांनो, सॉरी हा.
लय शानपणा करते पण हे आज काय बोललं नाही ते मेला आज नाही
नाही नाही आज मी बोलणार.
सांगते ना मी तू.
चल.
चप्पल टाकेन बघ,
अ शिक
काय?
तुम्हाला पिवळा फुल आवडतं का?
नाही आवडत.
देवाला आवडतं, देवाला वा.
त्याला पिवळाच केला
याच्या जिंदगीतच अर्थ नाही, याला लाख वेळा सांगितलं. तुझं तुझं खाल्लास साचा तुझा नाही होत, जातो जातो, जा जा जा.
नाही होणार नाही काय. चल मी जातो, चल. मग काय विचार केला?
कसला?
आता ते फुल घेऊन आलता ना, भित्र आहे एक नंबरचा.
हा.
त्याला मी म्हणलं होतं लवकर दे लवकर दे, ऐकतच नाही काय. म्हणून मी जाऊ दे, त्या फुलात काय एवढं
नाही चालतंय मला फुल.
तुला चालतंय ग, पण मला काय आपलं फुला बिलावरती विश्वास नाही. काय असेल ते मुद्द्याचं डायरेक्ट बोलतो मी. आणि तसं मी पण बघत होतो आम्ही बऱ्याच वेळा तुला येताना जाताना, तू पण पाहिला असशीलच.
हा.
काय नाही, मुलगा तसं चांगला आहे
हा चांगलाच आहे.
आणि आहे पैसा पाणी, प्रॉपर्टी पण चांगली आहे, शिक्षण पण चांगलं झाले. आणि बाकी काय, प्रेम असलं तर शिक्षणाची काय गरज आहे आणि प्रॉपर्टीची काय गरज आहे.
हम्म.
अरे तुम साथ है तो कुछ भी कर सकते हैं.
खरंच?
हा, अरे मला गॅरंटी आहे. आणि एक काम कर, काय असेल ते डायरेक्ट बोलून टाक, म्हणजे मी तुला आता क्लिअरच विचारतोय.
हा.
हा, काय लाजू बिजू नको बरं का. काय लफडा बिफडा मॅटर झाला ना मी सांभाळायला, एवढा काय विचार करायचा आहे.
कसलं मॅटर?
अरे पुढे काय लग्नाचं वगैरे म्हणजे नाही का, घरचे नाही बोलले तरी उचलून न्यायची तयारी आहे बरं का, त्याची नको काळजी करू तू. बाकी काय तुझ्या मनात असेल बिंदास बोलून टाक, काय अडचण नाही.
नाही मी पण बघते तुम्हाला काही दिवसापासून.
बघते आम्हाला तू.
हो.
<laughs> मग काय उत्तर काय?
हाय.
हाय, मला तर वाटलं सुद्धा नव्हतं तो हा म्हणशील म्हणून.
का?
का म्हणजे थोडं जाड जुड तब्येत
नाही आहे ठीक आहे तुमची तब्येत.
आईला, मग काय सिक्स पॅकचा उपयोगच नाही वाटायचा. जाडी पोरं पण आवडतात की मुलींना.
नाही एवढे पण नाही आहे तब्येत, आहे ठीक आहे.
ठीक आहे चालतंय, मग हे फायनल समजू मी?
हो.
ए या काय
आवडला वहिनी तुम्हाला? अरे thank you thank you.
Final समजायचं आता ना वगैरे, काय काळजीच करू नको आता तुला.
हा काय वेळ लागतो विचारायला एकमेकाला?
एकदा आता तुमच्या तोंडाने बोलून टाका म्हणजे.
एकदा होकार द्या आणि एकदा त्याला ते तीन शब्द बोलून टाका म्हणजे खटका मिटला आहे का नाही रे?
हा
मला पण तुम्ही खूप आवडतात.
हा मग बोल ना तसं.
हा तसं बोल बोल ना, याला बोल याला.
मला तुम्ही खूप आवडता.
नाही नाही ते हा येऊ दे समोर मग बोलेल ते.
हा आवडत पण बोल ना.
हा आता
हा आता बोल.
अहो मला तुम्ही आवडता.
नाही नाही तुम्हाला हा आवडतोय, हा नाही आवडत असे.
नाही नाही मला हे आवडतात, हा नाही आवडत.
अहो पण मी का आवडतोय, मी याच्याबद्दल सांगतोय एवढं वेळ तुम्हाला.
हा
अगं याला प्रपोज करायचंय तुला, पण याला बोलताय ना म्हणून हा आलाय.
हा
नाही नाही तुम्ही माझ्या मा बऱ्याच दिवसापासून तुम्ही माझ्या मागे आहेत ना.
अगं पण आम्ही ह्याच्यासाठी तुझ्या मागे फिरत होतो.
पण मला काय माहिती, मला तुम्ही आवडता आता.
आपण
आता आता
सांगितलं होतं ना लवकर प्रपोज कर. अरे बरं जाऊ दे ना, कुणीतरी आवडतंय ना, मरू दे, कुणीतरी एक चढतंय ना गोट्यावर.
आता हे
तुम्हाला नाही आवडत का मी?
तसं नाही पण लोन काढायचं एका बँकेचं आणि हप्ता भरायचं दुसऱ्या बँकेचं, हे काय बरोबर नाही.
कोणती काय ना बँक पाहिजेच होती ना, पण झालं ना.
असं आहे का?
मग मरू दे ना.
नाही नाही पण तुम्ही मला आवडतात ना.
अरे पण ती नाही आवडत तू.
पण पण मला तू नाही आवडत ना.
काय वाईट काय ह्याच्यामध्ये?
वाईटच वाईट आहे, मला तुम्ही आवडता.
असं आहे का? भावा शुभेच्छा तुला.
जाऊ दे चल, बरं तुम्ही दोघं गप्पा मारा. चल चल रे चल,
आमच्या लग्नाला यायचं बरं का. येताना आहेर आणायचा नाही असं अजिबात नाही, घेऊन यायचा रोग.
चल राहणार. चल तू बाहेर चल चल.
हा चल.
<laughs> तुला नाही सोडणार आता.
तुम्ही कंटिन्यू.
म्हणजे असं होतं का सगळं?
हा
चालतंय, काय अडचण नाही आता. या पाया पडू जोडीनी.
चला.